आज या कालव्याच्या ऑफिसवरती फलटण नगरी मध्ये राज्याचे नेते आमच्या तरुणांचे मार्गदर्शक माननीय विजयदा नेतृत्वाखाली फलटण माळशिरस सांगोला पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सोबत घेऊन आपण आंदोलन करतोय तिथ जे प्रशासकीय अधिकारी इंजिनियर या विभागामध्ये काम करतात त्यांनी कान देऊन ऐकावं हो, ते मैल ला कितीची क्षमता आहे साडेपाचशे क्युसेकची दहा टक्के लॉसेस धरलं तरी पाचशे क्युसेकनी पाणी मैल त्र्याण्णवनी येणं गरजेचं आहे आताच्या घडीला येत आहे किती दीडशे जास्तीत जास्त एकशे सत्तर दोनशे त्यातल्या त्यात मैल त्र्याण्णव ते महू चौकी पर्यंत सगळ्यात जास्त लॉसेस आहे पन्नास टक्के पेक्षा जास्त तिथले शेतकरी आहेत त्यांनाही शेतीच्या पाण्याची गरज आहे पण लॉसेस त्याच भागामध्ये कशामुळे जास्त होतात हे मला तुम्हाला सांगायची गरज नाहीये कोर्टाने निर्णय दिलाय की पंढरपूर आणि सांगोला तालुक्यातील फाटा नंबर आठ आणि नऊ हा एकत्रित चालला पाहिजे कोर्टाचा आदेश न पाळणारी इथली प्रशासकीय मंडळ आहे निश्चितपणे आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आपला उद्देश आहे या प्रांगणातून बाहेर पडण्या अगोदर तिथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पाणी चालू केलं पाहिजे आणि जर पाणी चालू केलं नाही तर भविष्य काळामध्ये जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला या विभागाचे प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील असं मला वाटतं या चारही तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऊस लावलेला आहे आमच्या सांगोरा तालुक्यातील जी काही उरलेल्या डाळीम बागा आहे त्यामध्ये काही शेतकऱ्यांकडे दहा वर्षाच्या बारा वर्षाच्या डाळीम बागा आहेत आज पाण्या वाचून त्या जळून चाललेल्या आहेत काल मी मतदारसंघामध्ये फिरत असताना ज्या भागामध्ये ऊसाची लागवड आहे शिरवाळी शिरगावीचा काही भाग आहे त्या ठिकाणी ज्या लागवडी झालेल्या त्या पूर्णपणे जळून गेलेल्या आहेत आमच्या तालुक्यामध्ये पेरूच्या बागा त्या आंब्याच्या बागा येत्या या शेतकऱ्यांच्या बागा जळून चाललेल्या पाणी आज जर नाही दिलं हा तोटा पुढच्या दोन वर्षासाठी आमच्या शेतकऱ्यांना त्या तोट्याची झळ सोसावी लागणार आहे निश्चितपणे इथले शेतकरी फक्त विजयदादांचा शब्द मानून शांत आहेत माझी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे जर भविष्य काळामध्ये आपण आम्ही या प्रांगणातून जाण्याअगोदर आपण जर पाणी सोडलं नाही तर काळामध्ये जो काही गाए। कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्याला पूर्ण आणि पूर्ण तुम्ही सर्व प्रशासकीय मंडळी जबाबदार असाल निश्चितपणे आमचा शेतकरी वर्ग गरीब आहे शांत आहे त्याचा उद्रेक तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही डेअरिंग करून पडावी मी कळकळीची विनंती करतोय प्रशासकीय अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधीनं काय केलंय याच्यावर मी वाचशा करणार नाही कारण बऱ्याचशा मंडळींनी वाचता केलेली आहे आमच्या तालुक्यामध्ये ज्या प्रचारामध्ये हर सभेमध्ये काही लोकप्रतिनिधी धारस करतात की जर आम्हाला मतदान नाही दिलं तर तुम्हाला पाणी मिळणार नाही आणि त्याच प्रतीत आज दिसतंय वास्तवाला आलंय आमच्या तालुक्यामधून दुकारेला जास्तीचं मतदान गेल्यामुळं आमच्या तालुक्यातील निराव कालव्याचं पाणी बंद केलं नाही तर टेमू आणि म्हैसाळचं सुद्धा पाणी बंद केलंय निश्चितपणे या ठिकाणी दादा आहेत राजे आहेत आपण जो काही निर्णय घ्याल त्याच्यासोबत ही जनता असेल एवढंच सांगतो आणि या शेतकऱ्यांच्या वतीनं आपण सर्वांना विनंती करतो जो इथून प्राणी सोडणार नाही तोपर्यंत आपण कुणीही हे प्राण सोडायचं नाही एवढीच विनंती करतो मी थांबतो